नमस्कार मित्रांनो, तर स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आपण बघू शकता आज आपल्याला स्टार्टरला ॲटो कसा फिट करायचा हे आपण आज बघणार आहोत. तर आपण हे ॲग्रिकलचा जो स्टार्टर आहे हा स्टार्टर आपण खरेदी केलेला आहे. तर हा स्टार्टर तुम्हाला गावातील तुमच्या ज्या शहरामध्ये दुकान असतात मोटर पाईप वगैरे ज्याच्यावरती तुम्हाला मिळून जाईल. तर 700 ते 800 रुपये किमतीमध्ये हा स्टार्टर आपल्याला मिळतो. आणि ह्या स्टार्टरला आपण कसं फिट करायचं, ॲटो कसा फिट करायचं हे आपण आज या चॅनलच्या माध्यमातून बघणार आहोत. तर आपलं चॅनल हे फक्त शेतकऱ्यांना मदत करण्यासाठी, शेतकऱ्यांना मार्गदर्शन करण्यासाठी आहे. तर कोणीही चॅनलवरती नवीन आलेला असेल तर चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय कोणीही जायचं नाही. तर मित्रांनो, चला तर कसं सेट करायचं हे आपण बघणार आहोत. तर आपण ॲटो सध्या जोडलेला आहे, परंतु जोडताना आपल्याकडून काही उलटे कनेक्शन झालेलं आहे, त्यामुळे स्टार्टर ॲटो बायपास केल्याशिवाय चालू होत नाही. या ॲटोला आपण ॲटोवर टाकल्याच्या नंतर मोटर चालू व्हायला पाहिजे, तर ती होत नाही. तर आपण इथे वायरामध्ये आपल्याला जे एक गलती आपल्याकडून झालेली की हे जे वरचे वायर आहे हे आपल्याकडून अलगमध्ये लागलेले, म्हणजे व्यवस्थित ते लागलेले नाही. तर खालचे जे वायर आहे हे अगदी बरोबर पद्धतीने आपण लावलेले आहेत. तर हा ॲटो जर तुम्ही सुद्धा आणला असेल तर तुम्ही कसा सेट करायचा हा आता आपण बघणार आहोत. तर मित्रांनो बघा, याच्यामध्ये आपल्याला एक हे बघा एक डायरी आपल्याला याच्यामध्ये मिळते. तर याच्यात स्टार्टरचा जो ॲटो आहे तो कसा फिट करायचा याच्यामध्ये सर्व आपल्याला त्यांनी दाखवून दिलेला आहे. तर कशा पद्धतीने ॲटो सेट झाला पाहिजे हे आपल्याला याच्यात दिसून येईल. तर याच्यात एक महत्त्वाची एक अशी हे आहे मित्रांनो की स्टार्टरच्या मधोमध, म्हणजे हे बघा इथं दाखवतो ना, हे इसे हटाय, हे जे वायर असतं मित्रांनो आपल्या ह्या स्टार्टरच्या, हे बघा झूम आउट करतो मी, हे जे लाल तुम्हाला 20-24 हे जे स्पीडचं हे दिसतंय ना, याच्या खाली एक लाल कलरचं वायर असतं. हे ब्ल्यू कलर तो आकाशी कलरचं वायर आहे आणि कोण व्हाईट कलरचं वायर आहे. या वायराच्या दोन्ही कनेक्शन असं करेल असतं, ते कनेक्शन आपल्याला ॲटो फिट करत असताना हे काढून टाकावं लागतं. तर बघा, तर याच्यामध्ये आपल्याकडून असं झालेलं आहे की आपण इथे सुरुवातीला रेड कलरचं वायर लावलं आहे, मग ब्ल्यू लावलं आहे आणि मग येलो लावलं आहे. तर याच्यामध्ये त्यांचं म्हणणं असं आहे की जे येलो आपण साईडला घेतलं आहे इकडच्या, ते येलो आपल्याला मधोमध घ्यायचं आहे आणि जे निळं आहे ब्ल्यू कलरचं त्याला आपल्याला उजव्या हाताला टाकायचं आहे. तर ते आपण आता सेट करणार आहे. तर आपण असं चालू करून बघितलं तर ते बायपास केल्याशिवाय स्टार्टर उचलत नाही, पण आपण आता त्यांनी सांगितल्या पद्धतीने याचं कनेक्शन करणार आहोत. तर ते कनेक्शन केल्याच्या नंतर आपण बघूया की ॲटो स्टार्ट होतो का.
तर मी कनेक्शन करतो मित्रांनो आणि लगेच तुमच्याशी कॉन्टॅक्ट करतो. तर बघू शकता मित्रांनो, त्यांनी सांगितल्या पद्धतीने आपण आता येलो वायर जे आहे ते मधोमध घेतलेलं आहे. तर आता आपण याचे जे फ्यूज आहेत ते आता आपण टाकत आहोत. सध्या ॲटोला बंद करून ठेवू. आता बघा इथं दाखवत आहे. आता सध्या आता ॲटो चालू झाल्यामुळे फॉल्ट दाखवत आहे. आता आपल्याला काही सेकंदात कळेल की लाईटीत फॉल्ट आहे का नाही. बघा, तरीसुद्धा ते आपला ॲटोमध्ये फॉल्ट आहे असं दाखवत आहे. म्हणजे आपल्याकडून तरीसुद्धा वायर गलतीचे झालेत असं त्यांचं म्हणणं आहे. परंतु त्यांनी सांगितलेल्या पद्धतीने आपण इथे बरोबर वायर जॉईन केलेले आहेत. ग्रीन, ग्रे, याच्यामध्ये कुठला कलर दाखवला आहे? तर मित्रांनो, आपण त्यांनी सांगितल्या पद्धतीने केलं होतं, परंतु आता आपण एक चेंज करून बघितलं आहे की इथे आपण रेड वायर याच्यात टाकले आणि ब्ल्यू वायर आता इकडच्या साईडने घेतलेलं आहे. तर ह्या पद्धतीनं आपण जॉईन करून बघितलं तर हे बघा, आता इथं हे दाखवायला लागलं की लाईट क्लिअर आहे. आता आपण ॲटो टाकून पाहू. जर 1 मिनिटात मोटर चालू झाली तर आपला ॲटो सक्सेस झाला असं समजायचं.
मित्रांनो, तरीसुद्धा मोटर चालू झालेली नाही. तर खाली बायपास जर केलं तर लगेच मोटर ऑन होते, परंतु मग आता वायरिंगचा काय फॉल्ट आहे? आता आपण एक वेळा जे ब्ल्यू वायर आहे ते पहिलं मधोमध होतं, आता रेड वायरला आपण मधोमध टाकून बघूया काय फॉल्ट दाखवते.